मेडिकलमध्ये दिवसा ढवळ्या चोरीचा प्रयत्न करणारा चोरटा लोकांच्या लक्षात येताच चोरट्याने थेट झाडावर चढत लपल्याचा प्रकार दोंडाईच्यामध्ये घडला आहे. दरम्यान या प्रकरणाचा व्हिडिओ समाज माध्यमांवर चांगलाच व्हायरल होत आहे. यावेळी नागरिकांनी त्याला झाडावरून उतरवण्याचा प्रयत्न केला, मात्र बऱ्याच अवधीनंतर नागरिकांच्या मदतीने त्याला खाली उतरवण्यात आले. काही नागरिकांनी त्याला चोप देखील दिला, मात्र पोलिसांनी वेळीच हस्तक्षेप करत चोरट्याला पोलीस स्टेशनला नेले आहे. या प्रकाराची वार्ता शहरात पसरताच नागरिकांनी झाडावर लपलेल्या चोरट्याला पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. दोंडाईच्या शहरातल्या अत्यंत गजबजलेल्या खानदेश मेडिकल स्टोअर्स या मेडिकलमध्ये दिवसाढवळ्या एका भामट्याने चोरी करण्याचा प्रयत्न केला, मात्र नागरिकांच्या लक्षात येताच जीवाच्या आकांताने चोरट्याने थेट झाडावरून धूम ठोकली. चोरट्याला झाडावरून उतरवण्यासाठी नागरिकांनी प्रयत्न केले. हे प्रयत्न करत असताना बाजूच्या घरावरील पत्रा देखील कोसळला. मात्र बराच कालावधी उलटल्यानंतर अखेर नागरिकांना चोरट्याला झाडावरून उतरवण्यात यश आले. यावेळी काही नागरिकांनी त्या चोरट्याला चोप देखील दिला. वेळीच पोलिसांनी हस्तक्षेप करत चोरट्याला ताब्यात घेतले आहे. दरम्यान याबाबतचे व्हिडिओ समाज माध्यमांवर चांगलेच व्हायरल होत आहे. ब्युरो रिपोर्ट, Maza Maharashtra News, Dondaicha. Devabhau, लाडक्या बहिणींचा हाच का सन्मान? हीच आहे का भाजपाची संस्कृती? महिलांसाठी नेहमी रस्त्यावर उतरणाऱ्या चित्राताई, आता तुम्ही मोर्चा काढणार का? असा संतप्त सवाल जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या राड्याप्रकरणी ॲडव्होकेट शुभांगी पाटील यांनी मुख्यमंत्र्यांसह चित्रा वाघ यांना केला आहे. यावेळी त्यांनी भाजपा महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर व माजी नगरसेवक हिरामन गवळी यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यासाठी पोलीस प्रशासनासह जिल्हाधिकारी यांना निवेदन दिले आहे. संबंधितांवर कारवाई न झाल्यास रस्त्यावर उतरण्याचा इशारा देखील ॲडव्होकेट शुभांगी पाटील यांनी प्रशासनाला दिला आहे. पोलिसांसह जिल्हा प्रशासनासमोर घडलेल्या प्रकारानंतर भाजपा पदाधिकाऱ्यांची दादागिरी कशा प्रकारे सुरू आहे याची माहिती देखील पाटील यांनी दिली आहे. आग्रा रोडवरील भाजी विक्रेत्यांच्या पुनर्वसनासाठी लोकप्रतिनिधींसह प्रशासनाच्या अधिकाऱ्यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या बैठकीत भाजपाचे माजी नगरसेवक हिरामन गवळी व शिवसेना ठाकरे गटाचे उपनेत्या ॲडव्होकेट शुभांगी पाटील यांच्यात शाब्दिक चकमक झाली. शाब्दिक चकमक नंतर वाद वाढल्याने भाजपाचे महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर हे शिवसेनेच्या महिला नेत्या शुभांगी पाटील यांच्यासह त्यांच्या पतीवर धावून गेल्याचा प्रकार समोर आला. या वादात शिवेगाळ झाल्याचा प्रकार देखील समोर आला आहे. त्यामुळे संतप्त झालेल्या ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांनी थेट पोलीस स्टेशन गाठलं. मात्र पोलिसांनी देखील 1.5 तास बसून देखील कुठल्याही प्रकारचा गुन्हा दाखल न केल्याने ॲडव्होकेट शुभांगी पाटील यांनी न्यायासाठी पुन्हा एकदा जिल्हाधिकाऱ्यांच्या दरबारात हाक मारली आहे. मात्र इथेही न्याय न मिळाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा पाटलांनी दिला आहे.
आज आम्ही जिल्हाधिकारी यांना निवेदन द्यायला आलेलो होतो, कारण की शासकीय दालनात काल मीटिंग होती आणि तिथे सर्व पक्षी होते, आमदार होते, खासदार होते, SP होते, कलेक्टर होते, आयुक्त होत्या. हे सगळे असताना सुद्धा हिरामन गवळीसारखा व्यक्ती येतो आणि अरेरावीच्य भाषेने, घाणेरड्या भाषेत वर्तन करतो, एकेरी भाषेने म्हणतो की हिच्या दारासमोर लावा, हिच्या दारासमोर लावा. मी म्हणत नाही आहे, मला मान्य आहे की हा रस्ता मोकळाच झाला पाहिजे आणि आम्ही त्याचं समर्थनच केलेलं आहे. सगळ्या पक्षीय सगळ्यांनी समर्थन केलेलं होतं. आमचं म्हणणं एवढंच होतं की एक योग्य ठिकाणी जागा द्या, योग्य ठिकाणी भाजी विक्रेता मार्केट करा, एवढंच म्हणणं होतं. ते पण मी बसून बोलत होती, तेवढ्यात हिरामन गवळीसारखा व्यक्ती येतो आणि त्यांचा जिल्हा अध्यक्ष एक जोरात येऊन अंगावर धावून, तुम्ही सगळ्यांनी पत्रकार भावांनीच ती बाईट दाखवलेली आहे, मीडियासमोर सगळ्यांनी बघितलेलं आहे, सगळ्यांनी चित्रीकरण केलेलं आहे. म्हणजे हा व्यक्ती अंगावर धावून जातो एका शिक्षकाच्या, फक्त एवढंच बोलले की हे तुमचे संस्कार आहेत का, संस्कार आहेत का म्हटल्यावर अंगावर धावून जाणं ही कुठली लोकशाहीला लज्जास्पद घटना काल धुळे शहरात घडलेली आहे. आणि ते पण SP साहेबांनी, कलेक्टर साहेबांनी त्यांच्यावर सुमोटो दाखल झाला पाहिजे होता, त्यांच्यावर गुन्हा स्वतःने दाखल केला पाहिजे होता, तो दाखल केला नाही. तरी आम्ही सगळे शिवसैनिक आणि सगळ्या पक्षाचे लोक तिथे गेलो तरीसुद्धा दखल अदखलपात्र गुन्हा होईल म्हणे, दखल आम्ही घेणार नाही असं जेव्हा सांगण्यात आलं त्यावेळेला आम्हाला इकडचा आता दरवाजा ठोठवलेला आहे. आमचे पक्षश्रेष्ठी साहेबसुद्धा उद्धव साहेबांनी, संजय राऊत साहेबांनी पण याची दखल घेतलेली आहे. जर यांच्यावर कारवाई झाली नाही तर आम्हाला सगळेजण, आम्ही बापूजी आहेत, आमची महिला आघाडी आहे, आम्हाला याच्यावर नक्कीच ठोस पावलं उचलण्याची गरज झालेली. कारण की माझ्यासारखी महिला पदाधिकारी महिला सुरक्षित नाही तर धुळे शहरातली महिला नेमकी सुरक्षित आहे का हा प्रश्नचिन्ह आहे. त्यांच्या महिला मोर्चाच्या चित्राताई जर महिलांच्या संरक्षणाची डिंगा मारतात तर त्या चित्राताईंना मला सांगावं असं वाटतं, चित्राताई तुम्ही आता एका शासकीय दालनात एखाद्या महिलेवर जर धावून जात असतील तर तुम्ही आता नक्कीच मोर्चे काढणार का? तुम्हाला विचारावं असं वाटतं. तुमच्या जिल्ह्यात तुम्ही म्हणतात इकडे लाडकी बहीण म्हणतात, इकडे बाई महिलांचं आम्ही संरक्षण करतो म्हणतात, आणि काल चित्राताई तुम्हाला एकदा वाटू द्या, तुम्ही आमच्याच याच राज्यात, तुमच्याच राज्यात एका धुळ्यासारख्या जिल्हा अधिकारी कार्यालयात जर हा असा प्रकार घडत असेल तर हे लोकशाहीला आणि सगळ्याच महाराष्ट्रासाठी हा कलंक निंदनीय गोष्ट काल.
याप्रसंगी शिवसेना ठाकरे गटाचे उपनेत्या ॲडव्होकेट शुभांगी पाटील, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, प्रथम माजी महापौर भगवान करनकाळ, राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष रणजित राजे भोसले, नरेंद्र परदेशी, धीरज पाटील, निंबा मराठे, प्रशांत बदाने, ॲडव्होकेट विवेक सूर्यवंशी, ज्योती चौधरी, जयश्री वानखेडे, संदीप चौधरी यांच्यासह सेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. धुळ्यात सुरू असलेल्या डीजे बंदी विरोधात डीजे चालक संघटनेने रस्त्यावर उतरत शेकडोंच्या संख्येने मोर्चा काढला आहे. प्रशासनाच्या सर्व नियमांचे पालन करून डीजे वाजवण्याची परवानगी द्या, अशी मागणी मोर्चाच्या माध्यमातून प्रशासनाकडे करण्यात आली आहे. सकाळच्या सुमारास महाराजा अग्रसेन महाराजांच्या पुतळ्यापासून मोर्चाला सुरुवात करण्यात आली. यावेळी डीजे चालकांनी शेकडोच्या संख्येने डीजेचे वाहनं देखील रस्त्यावर आणले होते. पोलीस प्रशासनाने डीजेच्या वाहनांना परवानगी नाकारली. परवानगी घेऊन देखील पोलीस प्रशासन मोर्चा काढण्याला आडकाठीपणा करत असल्याचा आरोप डीजे चालकांनी केला होता. डीजे चालकांनी हातात धरलेल्या विविध फलकांनी धुळेकरांचे लक्ष वेधून घेतले होते. प्रशासनाने तात्काळ डीजे वाजवण्याला परवानगी द्यावी, अन्यथा जिल्ह्यातल्या डीजे वाहनासह रस्त्यावर उतरण्याचा इशारा संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी दिला आहे. गेल्या महिनाभरापासून प्रशासनाने धुळे जिल्ह्यात डीजेला बंदी घातली आहे. त्यामुळे अनेक तरुणांवर उपासमारीची वेळ आली आहे. कर्ज काढून डीजे व्यवसायात अनेक तरुण उतरले आहे. मात्र प्रशासनाने अचानक बंदी घातल्याने अनेक अडचणींचा सामना डीजे व्यावसायिकांना करावा लागत आहे. अखेर डीजे चालकांनी रस्त्यावर उतरत डीजे बंदी विरोधात आवाज उठवला आहे. अग्रसेन महाराज पुतळ्यापासून निघालेला मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर संपन्न झाला आहे.
विक्की चौधरी, धुळे जिल्हा डीजे चालक मालक संघटनेचा उपाध्यक्ष. आज रोजी आम्ही मूक मोर्चाचे आयोजन केले होते. प्रशासनाने गणपतीच्या काळात जी अचानक बंदी घातली, त्याच्या माध्यमातून आम्ही हा मोर्चा काढला होता. सर्वोच्च न्यायालयाचे असे बंदीचे कुठलेच आदेश नसताना धुळे शहरामध्ये हुकुमशाही पद्धतीने डीजेंवर बंदी घालण्यात आली. त्याच्या विरोधात आम्ही हा मोर्चा केला. जे 15-20 डॉक्टरांनी आमच्या विरोधात मोर्चा काढला होता, त्यांनी फक्त सांगितलं होतं की डीजेवर निर्बंध घाला की आवाजाची मर्यादा ठेवा, परंतु डायरेक्ट बंदी करून आमच्या व्यावसायिकांवर खूप भयंकर असा पोटमारीचा विषय आलेला आहे. कारण की धुळे शहरामध्ये कुठलाही उद्योग धंदा नसताना आम्ही स्वयंरोजगार उपलब्ध करून घेतला आहे आणि स्वयंरोजगार उपलब्ध करून आम्ही बँकेकडून कर्ज घेतलेले, भरपूर प्रायव्हेट ठिकाणून कर्ज घेतले आणि आम्ही आमचे व्यवसाय उभे केलेले. अचानकपणे बंदी करून दिलेली. तुम्हाला बंदी जर कधी करायची होती तर तुम्ही आमचं सगळं सिस्टीम तुमच्याकडे ठेवून घ्या, आम्हाला आमच्या बँकेचे लोन, वैयक्तिक लोन माफ करून द्या आणि आमचं कुठंतरी उदरनिर्वाहाचं साधन देऊन द्या. तुम्ही म्हणजे कुशाल बंद करा, आमचा त्याला काही विरोध नाही. परंतु सर्वोच्च न्यायालयाने जे आदेश दिलेले आहेत त्याच्या माध्यमातून आम्हाला धंदा करण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. आम्ही ध्वनी प्रदूषणाचा कायदा पाळून, कायद्याच्या चौकटीत राहून, आवाजाची मर्यादा ठेवून, मान्य आहे, अगोदरच्या काळात आमच्याकडून काही चुका झाल्या असतील ते आम्ही स्वीकार करतो, परंतु आम्ही इथून पुढे प्रशासन जे सांगाल, जी चौकट आखून दिली त्या चौकटीत राहून आम्ही धंदा करण्यासाठी तयार आहोत. आणि आमच्या वतीने जो कोणी कॉम्पिटिशन करेल किंवा काही उपद्रव करेल त्याच्यावर स्वतः युनियनच्या माध्यमातून आम्ही प्रशासनाला सांगू कारवाई करा, परंतु आम्हाला धंदा करू द्या. नवरात्रामध्ये आम्हाला डीजे वाजवण्यात परवानगी द्या, गणेश उत्सवात दिले नाही पण नवरात्रात द्या, अन्यथा मग काही गोष्टी आमच्याकडून होतील. कारण की समजा आता जसं गणेश उत्सवामध्ये बँड वाजले त्यांचंसुद्धा डेसिबल जास्त होतं, परंतु सामाजिक सलोखा राखून आम्ही तिथे आक्षेप घेतला नाही किंवा काही वाद घातला नाही. परंतु जर कधी आता आम्हाला नवरात्रातसुद्धा तसाच प्रकार करण्यात आला, आम्हाला डीजे वाजू नाही दिले, तर मग मात्र आम्ही कुठले साऊंड वाजू देणार नाही किंवा आम्ही तिथं तुम्हाला डेसिबल घ्यायला लावू. आणि पुढील काळामध्ये इलेक्शन येतं आहे, त्या ठिकाणी सुद्धा मोठमोठे स्पीकरांचा वापर होईल. त्या ठिकाणी जर कधी प्रशासनाने कारवाई नाही केली तर मग त्या ठिकाणी देखील आम्ही रस्त्यावर उतरू. याचा प्रशासनाने दखल घ्यायची. येत्या 2 दिवसात 3 दिवसात तुम्ही आमच्यासोबत मीटिंग लावा, तुम्ही ठरवाल त्या दिवशी आम्ही सगळे पदाधिकारी येऊ, तुम्ही सांगाल त्या नियमात आम्ही धंदा करण्यासाठी तयार आहोत, परंतु आमच्यावर उपासमारी करू नका ही सर्वांना विनंती. कारण की गणेश उत्सव काळामध्ये एवढा काही आमच्यावर अन्याय झालेला आहे. आज आमच्या सर्व व्यावसायिकांवर भयंकर कर्जाचा डोंगर आहे. आम्ही
यावेळी आम्ही सर्व प्रकारचा टॅक्स भरूनही आमच्यावरच अन्याय का, अशा प्रकारचे विविध फलक लक्षवेधी ठरले. यावेळी डीजे चालक संघटनेचे अध्यक्ष ललित वाघ, सचिन शेवतकर, विक्की चौधरी, दिनेश कापडणे, सनी गिरमकर, विवेक सूर्यवंशी, विक्की थोरात, विक्की पुकळे, सचिन यादव यांच्यासह डीजे चालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.
आरक्षणाच्या रक्षणासाठी आदिवासी समाज रस्त्यावर उतरला असून धुळ्यात हजारोंच्या संख्येने भव्य असा मोर्चा काढण्यात आला आहे. आदिवासी समाजाच्या आरक्षणात बंजारा व धनगर समाजाला वाटा नको असं म्हणत प्रशासनाला निवेदन देण्यात आलं आहे. पारा रोड चौफुली येथून निघालेला मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालय येथे संपन्न झाला आहे. जिल्हाभरातील हजारो आदिवासी बांधव या मोर्चात सहभागी झाले होते. या मोर्चाच्या माध्यमातून आदिवासी बांधवांनी आदिवासी नेत्यांसह सरकारवर जोरदार टीका केली आहे. महापुरुषांच्या प्रतिमा, लाल झेंडा आणि हजारोंच्या संख्येने जनसमुदाय आदिवासी समाजाच्या आरक्षणाच्या रक्षणासाठी धुळ्यात रस्त्यावर उतरला. यावेळी आदिवासी समाजाच्या आरक्षणात कुठल्याही समाजाची घुसखोरी सहन करणार नसल्याचं देखील यावेळी स्पष्ट करण्यात आलं आहे.
गॅजेट म्हणजे मी काय जास्त अभ्यासू नसं, 10वी नापास आहे इंग्रजी विषय. मग मी एकच सांग, हैदराबाद गॅजेट, सातारा गॅजेट आई बंद होय गया. बरं ताप्पा जर आता ठरवणार नाही का ती क्रिकेट मॅच भरावी आणि क्रिकेट मॅच मग बक्षीस भारती ग्रुपला सिम्बॉल छापील जसं बक्षीस तसं हैदराबाद गॅजेट आहे तर गरीब असताना येऊ नका. या धर्तीवर आदिवासी समाज इतका खाल्ले लेवल असं तर अक्षरशः यसन्या बाया बहिणी सुद्धा इकिन काय नसत लोक कोण इतर समाज लोक. अरे तुम्हाला बाया वाळी पोढे भेटणार नसत, बिल समाजला पुरा करेल नसत. आणि अजून काय सांगणार, अजून समाजनं मॅटर करा. अरे सर्व काय घेत तुम जा कॅटेगरीने जागा तिथं राहू द्या, जा आरक्षण तिथं राहू द्या. अजून काय पाहिजे तुम्हाला? आमनाला आमनं कपडं सुद्धा, आमनं नाच गाणं सुद्धा तुम्हाला लिहिलं, अजून काय पाहिजे तुम्हाला? बस हो गया ना. अरे आमला आरक्षण राहीसन काय आरक्षण मग? अरे तो चोपडाना आमदार कोण दुसरा जर आदिवासी राखीव जागा तर दुसराच कोणीतरी पोळी आमदार बोगेर असं असं काही आमदार खासदार आदिवासीची जागा सोर आई बोकी नसत आणि लखोपती घेत करोडपती घेत त्याच आपल्या मुंडू सर पाय टिरे नसत. आई सोड द्या, या धर्तीवर एकच माणूस जन्माला येलो, आदिवासी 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 आदिवासी.
आमचा असं आहे, भरत आप्पा यांच्या नेतृत्वाखाली धुळे जिल्ह्यात इथं मोर्चा काढण्यात आलेला आहे. आमची ST कॅटेगरीची जे आमचं आरक्षण बाबासाहेबांनी जे दिलेलं आरक्षण आहे ते कोणी बी येऊन कोणी बी सांगतो आम्हाला ST आरक्षण द्या, कोणी बी घुसखोरी करतो. अरे आम्हाला बाबासाहेबने दिलेलं हे आरक्षण, हे आरक्षण आमचं हक्काचं नाही कोणाचा बापाचं. म्हणून या आरक्षणाला न धक्का लावता सरकारने ज्यांना कोणाला काय द्यायचे ते त्यांच्या पद्धतीने देऊ. आणि आमचे जी जो आमचं आरक्षणाला जरी जरी धक्का लावलं तर मग आम्ही पूर्ण महाराष्ट्रभर पेटल्याशिवाय आदिवासी समाज राहणार नाही.
या मोर्चाची सुरुवात पारोडा चौफुली इथून झालेली. तर आता बाबासाहेबाचा पुतळ्याला हार घालून तर आता निवेदन द्यावाला, कलेक्टर ऑफिसला निवेदन द्यावाला जातील आप्पासाहेब वगैरे आणि बाकी आमचे.
साधारणतः किती लोक सहभागी झाले?
साधारणतः आमचे लोक कमीत कमी 10,000 लोकच्या संख्येने आलेले.
धुळ्यातल्या प्रमुख मार्गांवरून निघालेला हा मोर्चा शांततेत संपन्न झाला आहे. यावेळी आदिवासी समाजाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे. नंदुरबार येथील जयेश राजू भिल यांच्या क्रूर हत्येचा नवापूर तालुका व परिसरात तीव्र निषेध नोंदवला जात आहे. या प्रकरणातील दोषींना कठोर शिक्षा करून फाशी देण्यात यावी, अशी मागणी करत आज नवापूर येथील आदिवासी समाजाने तहसीलदार दत्तात्रय जाधव व पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांना निवेदन सादर केले आहे. 17 सप्टेंबर 2025 रोजी जयेश भिल यांच्यावर झालेल्या हल्ल्यात त्यांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणात 9 ते 10 जणांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी एकाला अटक केली आहे. मात्र अद्यापही सर्व आरोपींवर कठोर कारवाई झालेली नसल्याचा आरोप करण्यात आला आहे. निवेदनात पोलीस कर्मचारी चेतन चौधरी यांनी कर्तव्यात कसूर केल्याचा आरोप करत त्यांना निलंबित करण्याची मागणी करण्यात आली आहे. तसेच या प्रकरणाची चौकशी SIT मार्फत करावी, अशीही मागणी समाजाकडून करण्यात आली आहे. दोषींवर तातडीने कठोर कठोर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन व रास्ता रोको उभारण्याचा इशारा देण्यात आला आहे. या घटनेचे पडसाद खांडबारा गावात उमटले असून गावातील नागरिकांनी संपूर्ण गाव बंद पाळून घटनेचा निषेध व्यक्त केला आहे. निवेदनावर माजी आमदार शरद गावित, माजी पंचायत समिती सभापती विनायक गावित, तसेच विपुल वळवी, सुशीला कोकणी, अंजना वसावे, भालेराव कोकणी, संजय कांबळे, सकीरा गावित, सुरेश कोकणी, प्रियंका गावित, सूरज गावित, प्रकाश गावित, सरला पाडवी, सुमीन गावित, वताबाई वळवी, दलपत वसावे, राहुल वसावे, जयदीप वसावे, दिलीप गावित, प्रदीप वळवी, प्रभू कोकणी यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खून करण्यात आला, त्या खुनातील जे आरोपी आहे संबंधित, त्या आरोपींवर कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे, त्यांना मृत्यूदंड मिळाला पाहिजे. त्यासाठी आदरणीय आमचे नेते माजी आमदार शरददादा गावित साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही नवापूर तहसील ऑफिस तसंच नवापूर पोलीस स्टेशन या ठिकाणी आम्ही निवेदन दिलेले आहे. आमची मागणी एकच आहे का नंदुरबारसारख्या आदिवासी बहुल जिल्ह्यात जर आदिवासीवरच असा हल्ला होत असेल तर कुठेतरी आदिवासींवर हा मोठा अन्याय आणि आदिवासी समाजातच राहून तिथं जर आदिवासीचे हल्ला होत असेल तर जे समोरचा जो व्यक्ती आहे त्याच्यावर कठोर कारवाई होऊन त्याला मृत्यूदंड मिळालेला पाहिजे. त्याच पद्धतीने जे तिथं पोलीस कर्मचारी सांगत आहेत की पोलीस कर्मचारी देखील तिथं उपस्थित होते, त्यांनी जी बघ्याची भूमिका घेतली ती देखील अत्यंत निंदनीय आहे. त्यांच्यावर देखील कठोरात कठोर कारवाई व्हायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. धन्यवाद.
नंदुरबार जिल्हा उपनगर पोलीस स्टेशन हद्दीत परवा रात्री अंदाजे 8 वाजता एका व्यक्तीवर एक दुसऱ्या व्यक्तीने हल्ला केला होता. एक वैयक्तिक वादामुळे झालेली ह्या घटनामध्ये जे पीडित व्यक्ती होता तो पूर्वी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होता आणि त्याचा उपचार चालू होता. त्यामध्ये आपण अटेम्प्ट टू मर्डर आणि ॲट्रॉसिटी ॲक्टचे कलमांतर्गत गुन्हा दाखल केले होते आणि आरोपीची अटकसुद्धा झाली होती. त्यानंतर काल संध्याकाळी सदर पीडितची मृत्यू झाल्याने यामध्ये कलमवाढ करून आपण मर्डरचे कलम लावलेले आहे. या तपासामध्ये पोलिसांनी तातडीने आणि जलद गतीने तपास करून सर्व जे पुरावे आहेत ते जप्त केलेले आहे आणि गुन्ह्यातील नमूद जे दोन्ही आरोपी आहेत त्या दोघांनाही पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त या घटनेच्या पार्श्वभूमीवर घडलेली दोन वेगवेगळी घटनांमध्ये नंदुरबार शहरामध्ये गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे आणि त्याच्यामध्ये सुद्धा तपास सुरू आहे. सर्व नागरिकांना माझं आवाहन आहे, कुठल्याही प्रकारची अफवा किंवा मिसइन्फॉर्मेशनवर विश्वास न ठेवता आपण आपले काम करावं आणि शांतता ठेवावं. कोणालाही काही अडचण असेल तर आपण कायदेशीर मार्गाने व संविधानिक मार्गाने आपली जी मागणी आहे ते विचारू शकतात. पोलीस प्रशासन या घटनेमध्ये जे काही दोषी आहे त्यांच्यावर कडक कारवाई करण्यासाठी तत्पर आहे. कोणीही विनाकारण गैर मेसेज किंवा अफवा पसरू नये आणि अशा प्रकारचे जे काही जे कोणी करणार त्यांच्यावर सुद्धा प्रचलित कायद्यान्वये कडक कारवाई करण्यात येईल. सर्वांना पुन्हा एकदा आवाहन आहे, शांतता ठेवावी आणि पोलीस प्रशासनाला सहकार्य करावा. यामध्ये जे काही दोषी आहे त्यांच्यावर ऑलरेडी पोलीस विभागाकडून कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे.
प्रतिनिधी शब्बीर खाटीक, Maza Maharashtra News, नवापूर.
धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने जिल्हाध्यक्ष रणजितराजे भोसले यांच्या नेतृत्वाखाली भाजपाचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेला जोडे मारत काळेपासून निषेध व्यक्त करण्यात आला आहे. भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी अतिशय खालच्या दर्जाचे वक्तव्य केले. राष्ट्रवादी ज्येष्ठ नेते जयंत पाटील व त्यांचे वडील स्वर्गीय राजाराम बापू यांच्याविषयी अश्लील व घाण भाषांमध्ये उल्लेख केला. आमदार पडळकर सारखा व्यक्ती दररोज भुकत असल्याचं देखील त्यांनी म्हटलं आहे. यांच्यासारख्या व्यक्तींमुळे महाराष्ट्राच्या चांगल्या परंपरेला तडा जात आहे. महाराष्ट्र राज्यामध्ये संस्कृतपणे राजकारण केले जाते, परंतु चांगल्या राजकारणाला काळीमा फासण्याचं काम आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलं आहे. वेळेवर गोपीचंद पडळकर यांना आवरावे असे आवाहन कार्यकर्त्यांनी केले आहे. गोपीचंद पडळकर धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर आल्यावर त्यांच्या तोंडाला काळं फासू असा इशारा देखील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी दिला आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी पडळकर यांच्या प्रतिमेला काळे फासून प्रतिमा जाळून निषेध व्यक्त केला आहे. राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करून गोपीचंद पडळकर यांची आमदारकी रद्द करावी व त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. याप्रसंगी रणजित राजे भोसले, जगन ताकटे, भिका नेरकर, जितू पाटील, दीपक देवरे, मंगलदास वाघ, वाल्मिक मराठे, अशोक धुळकर, अमित शेख, भोला सैंदाने, युसुफ शेख, रामेश्वर साबरे, राजू चौधरी, वैभव पाटील, गोलू नागमल, मनोहर निकम, शेख उझेर, डी. डी. पाटील, हेमंत पाटील, विश्वजित देसले यांच्यासह असंख्य कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गोपीचंद पडळकर यांनी अतिशय अश्लील भाषेमध्ये, असभ्य भाषेमध्ये राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते आदरणीय जयंत पाटील साहेब व स्वर्गीय राजाराम बापू यांच्याविषयी अतिशय चुकीचे विधान केलं. हे महाराष्ट्राच्या राजकारणाला काळीमा फासण्याची घटना काल घडली. महाराष्ट्रामध्ये सुसंस्कृतपणे, सभ्यपणे राजकारण करण्याची पद्धत होती, पण ही पद्धत मुळीच घाण कृत्य भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी केलेली आहे. त्याचा आम्ही धुळे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने निषेध व्यक्त केला आहे. या ठिकाणी त्यांच्या विरोधामध्ये घोषणा देऊ, त्यांच्या प्रतिमेला या ठिकाणी जोडे मारून त्यांची प्रतिमा जाळण्याचं काम या ठिकाणी पक्षाच्या वतीने आम्ही केलं आहे. आम्ही इशारा देतो की भाजपने वेळेवर यांना आवर घालावा. धुळे जिल्ह्याच्या दौऱ्यावर जर गोपीचंद पडळकर आला तर त्याच्या तोंडाला काळ्या फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही, असा इशारा या निमित्ताने आम्ही देतो.
प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.